जय महाराष्ट्र. नमस्कार. मी आज एक कट्टर हिंदू मराठा म्हणून तुमच्या पुढे येत आहे. मला माझ्या हिंदू धर्माचा अभिमान आहे हे प्रथम लक्षात घ्या. आज प्रत्येक ठिकाणी मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, जैन मंदिर तोडण्यात येत आहे, बरोबर? कारण ते शासकीय आरक्षित भूखंडावर बनवलेले असतात, म्हणून त्याच्यावर तोडक कारवाई होते. पण आपण एक हिंदू भक्त म्हणून दगडालाही देव मानणारे आपण त्या ठिकाणी नवस केलेले असतात, त्या दगडाच्या मूर्तीत आपल्या भावना जुळलेल्या असतात. अशा वेळेस तोडक कारवाई झाल्यावर आपण एक आक्रमक पवित्रा घेतो, कारण आपल्या भावना, आपली आस्था त्या पाषाणरूपी मूर्तीमध्ये स्थिरावलेल्या असतात. आपण दानधर्म करतो, तेथे नागरिकांना भंडारा वगैरे देण्यासाठी आपण भाविक भक्त पुढे येतो. मग आपण भक्त म्हणून आपली काय चुकी आहे ते सांगा. मग हे मंदिर पाडल्यावर आपण महानगरपालिका, सरकार यांना दोषी ठरवतो, बरोबर ना? पण हे योग्य आहे का? जरा तुम्हीच सांगा. जी जमीन नागरिकांसाठी सरकारने आरक्षित केलेली असेल आणि त्यावर दुसरा कोणी काही मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, जैन मंदिर बांधून त्याचा लाभ स्वतः घेत असेल तर, पुन्हा एकदा ऐका, स्वतः लाभ घेत असेल तर, अहो यातच तुमच्या प्रश्नाचे उत्तर दडलेले आहे, लक्ष द्या. हो, एखाद्या शासकीय आरक्षित जमिनीवर त्या नागरिकांसाठी आरक्षित केलेल्या जागेवर मंदिर बांधले जाते आणि इतर धर्माच्या वास्तू उभ्याही केल्या जातात. ज्यावेळेस एखादे मंदिर बांधतात त्यावेळेस आधी तेथे एक झाड असतं, तेथे एक छोटासा दगड त्यावर शेंदूरपासून तेथे ठेवला जातो, त्याला हार फुले वाहिली जातात. एखादी भगवस्त्रे परिधान केलेला साधू तेथे हे कार्य करीत असतो. मग हळूहळू तेथे भक्त लोक जमायला लागतात. मग तेथे ते दान दक्षिणा वाढत वाढत त्या साधूचे पोट भरून सुद्धा पैसे उरत असतात. कालांतराने तेथे एक छोटंसं देऊळ तयार होतं होत असतं. मग नंतर लोकांकडून वर्गणी रूपाने प्रत्येक गोष्टीत वर्गणी वसूल केली जाते. मग प्रसाद वर्गणी, देणगी वर्गणी, नवस वर्गणी, पुजारी दक्षिणा इत्यादी सर्व करत मग तेथे उभे राहते ते एक छोट एक मोठे भव्य दिव्य मंदिर. मग त्या मंदिराची संस्था म्हणजे ट्रस्ट उभारणी केली जाते. मग त्या ट्रस्टला सारी कल्पना असते की हे शासकीय आरक्षित जागा आहे, पण तुम्ही आम्ही भाविक भक्तांच्या ओढीनं आणि दक्षिणेने दक्षिणेसाठी हापापलेल्या या संस्थानिकांना इतकी हाव सुटते की ते आजूबाजूचा परिसर तसेच तेथील शासकीय आरक्षित भूखंडसुद्धा त्या मंदिराच्या आड अतिक्रमण करायला सुरुवात करतात. मग त्यावेळेस कोणी हे शासनाच्या नजरेस आणून देतो.
बरं, पण यामागे जी ट्रस्ट आहे त्यांचे एक व्यवस्थापन मंडळ असते, एक प्रकारे व्यवस्थापन असते, तेथे काही पदांचे वाटप केले जाते. पण या पदावर काही गरीब माणसं नसतात बरं. या पदांवर एकही गरीब माणूस नसतो बरं का. हे पद मिळवण्यासाठी तो पैसे भरतो व मग त्या व्यवस्थापन मंडळाचा भाग बनतो. मग त्या सर्व गोष्टींवर म्हणजे भक्तांनी केलेल्या दानावर, प्रसाद जमा खर्चावर त्याचा पूर्णपणे भारी पगडा असतो. मग अशा संस्थानिकांना आणि व्यवस्थापनाला आधी तोंडाला काळं फासून धिंड काढा की ज्यांनी देवाचा बाजार मांडलाय, नागरिकांच्या आस्थेचा भंग केलाय, भक्तांच्या भोळेपणाचा फायदा फक्त आपल्या स्वार्थापायी करून घेतलाय. अशा व्यवस्थापनाची संपूर्ण प्रॉपर्टी सरकारने जप्त करावी अशी मी सरकारला विनंती करतो. त्याचप्रमाणे नागरिकांची ही पैशाची व भावनेची फसवणूक केल्याबद्दल त्या व्यवस्थापनावर गुन्हा नोंदवण्याची मी सरकारला विनंती करतो. कारण हे व्यवस्थापन स्वतःच्या स्वार्थापायी नागरिकांच्या पैशांवर डल्ला मारित आहे. बरं, तर या दानाची कुठेही नोंद नसते. आओ जाओ मंदिर तुम्हारा और दान पुण्य करो पैसा भी हमारा, या भावनेने हे जगणारे व्यवस्थापक यांना आता नागरिकांद्वारे मारत झोडत गाढवावरून धिंड काढण्याची विनंती मी राज्य सरकारला करीत आहे. राज्य सरकारने आता याकडे गांभीर्याने लक्ष दिले पाहिजे. सरकार कुणाचंही असू दे, पण नागरिकांची फसवणूक ही फसवणूकच असते हे लक्षात घ्या. नागरिकांनो, तुम्ही सुद्धा कायदा व सुव्यवस्था याचे पालन करीत जे शासनाला योग्य वाटते ते करू दे. कारण भारतीय संविधानाने कोर्टाला अतिशय महत्त्वाचे स्थान दिले आहे व भारतीय न्यायव्यवस्थेपेक्षा कुणीही मोठा नाही मोठा नाही आहे. भारतीय राज्यघटनेत लिहून ठेवले आहे. त्यामुळे नागरिकांनी कायदा हातात घेऊ नये. उलट या काळ्या एका काळ्या बाजारावर पाणी सोडले हे धोरण ठेवून नागरिकांनी वागावे व शासन हे कोर्टाच्या आदेशावर चालते हे प्रथम लक्षात घ्या. सदरक्षणाय खलनिग्रहणाय सत्यमेव जयते. भारतीय राज्यघटनेचा विजय असो. जय महाराष्ट्र.